तर नमस्कार मंडळी, मी चाललो आहे आता रानामध्ये पा. तर आमचं रानामध्ये आऊत चालू आहे पा, रुटर मारलेलं रानामध्ये. तर सध्या पाऊस नाही मुळं त्याच्यामुळं रुटर चालू आहे पा. मी आणि बाबी चालले डबा घेऊन पा. खाली डबा पडला ह्या साईडनं, पाणी आणि डबा. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर रानामध्ये आलो आहे मित्रांनो. तर आज भरपूर वार आहे पा. त्या साईडनं आऊत चालू आहे आपलं. तर त्याचा डबा घेऊन आलो आहे पा मी. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर हे आपली बेलजोड आहे मित्रांनो, एकदम नंबर एक बेलजोड आहे पा. चलायला तर एकदम भारी आहे मित्रांनो. दाखवतो मी तुम्हाला. हश. राजा. तर काळ्या रानामध्ये मित्रांनो काय वसन गिसन काही लागत नाही पा. तर अशी आहे मित्रांनो, आबूत बी मोठा केलाय, दगड ठेवलाय त्याच्यावर. सर्जा राजाची जोडी आहे आमच्यावाली. सर्जा राज राज. हवा भरपूर आहे मित्रांनो. राज राज. कशी दोन्ही सारखी जोडी मित्रांनो. राज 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 राज. हो हो. तर आमचं श्रीनिवास आणणार आहे बा आता. ह्या साईडनं बसलं, नेरी आणली त्याची. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. ह्या साईडनं आपली विहीर आहे मित्रांनो. हे याचं बांधकाम केलं नाही पा. तर लईच भरले मित्रांनो वरपर्यंत. तर इकडं थोडं बैलासाठी चारा केला आहे पा, वैरण.
तर रानामध्ये एकदम जबरदस्त वातावरण वाटतंय मित्रांनो. आता पेरणीला तर एकदम गावगाव वाटतंय रानामध्ये, वास आहे मित्रांनो वातावरण. तर जरा वाराही भरपूर आहे मित्रांनो, काही आवाज येत नाही का ते काही कळेना मला. तर इतकी पाळी टाकून सोडून देणार आहे पा. गावामध्ये बी लग्न आहे मित्रांनो आज. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. तर आम्ही निघालो आता गावाकडं. तर बाबी माझ्या संग आलतंय पा. तर बाबीला नेतोय आता. तर इकडं श्रीनिवास आणणार आहे पा आता. तर हे पा बाबी आलंय इकडे. बाबी कितीमध्ये तू? बाबीला लाज वाटते कॅमेऱ्यासमोर बोलायला थोडं. होय, कितीमध्ये?
पाचवी.
पाचवीमध्ये. यंदा कुठं जाणार आहे?
तांड्यात.
गावात राहणार आहे का? ठीक आहे ठीक आहे. तर चालू झालं आहे आपलं तिकडं आता. नेरीगिरी केली प श्रीनिवासनी. तर भरपूर रान घेतले त्याने. एक घंट्यापूर्वी झालं होतं पा ते. तर काय एक घंट्यामध्ये होऊन जातं आता, अर्धं झालं आहे रान. तर आम्ही निघतोय आता गावाकडे मित्रांनो. तर थोडं राहिलं आहे पाळीचं, एक घंट्यामध्ये होऊन जाईन आता. तर मी गाडी लावली तिकडं रोडवर. तर हवा भरपूर आहे मित्रांनो, माझ्यासोबत आवाज येत नाही का, आपल्याकडं माईक नाही मित्रांनो. तर बाबी आलं आहे पाहता. तर निघतोय मित्रांनो. आज गावामध्ये लग्न बी आहे, तर लग्नाचं आणि याचं ब्लॉग कसं वाटतंय मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि माझं वाढदिवस बी आहे मित्रांनो आजचं. तर संध्याकाळी सेलिब्रेशन करू थोडं केक गिक आणून. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. घरी आलोय मित्रांनो. तर बहुतेक वराड बी आलंय पुढं आता. तर ह्या साईडनं आला असन वराड, ते जे बाजू लागले पा पुढं. वराड आलंय मित्रांनो, बस घेऊन आलेत पा, दोन बस आणि जीपाही भरपूर आहेत पा. चालूच म्हणजे वराडी मंडळी पा पाणी पिऊ लागले पा इथं. द्या मलाही पाणी द्या इकडं, जारचं पाणी आणलंय बा. तर इकडं सबस्क्रायबर आलेत आपले भरपूर इकडं बा इकडं. <laughs> तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
शेठ फक्त इथं <coughs> जेवणासाठी आले फक्त. हे पोरं फक्त पंगत कवा बसते ती वाट पाहू लागले बा. इकडं बाबऱ्या, तिकडं टेक्या, नाचन तिकडं जाऊन, तिकडं चिमण्या, <laughs> भागवत. तर वातावरण जरा टाईट झालंय मित्रांनो आज. तर इकडं शिवाजी शिवाजीचं नातू आलंय बा लग्नाला आज.
कोकरू कोकरू
कोकरू, छोटा कोकरू आलाय लग्नाला. आपला बंडू बसचा मुलगा
अजिंक्य राणे.
अजिंक्य राहणे. तर मित्रांनो लग्न गिग्न लागलंय पा आता. तर मी चाललोय आता पिंपळावला मित्रांनो. आज रविवार बी आहे आणि आपल्यावाला बड्डे बी मित्रांनो. तर ह्या साईडनं आमचं काही थोडं जेवण चालू आहे स्वयंपाकचं मित्रांनो. दुपारूनच चार वाजलेत आता. तर पिंपळावून जातो मित्रांनो, काहीतरी भाजीसाठी आणतोय पाच. तर ब्लॉग बघत राहा. भरपूर तापमान आहे मित्रांनो आज बी. तर रोडवर बी भरपूर तापमान आहे मित्रांनो. तर ह्या साईडनं कसं ऊसगीस एकदम जबरदस्त झालं आहे. तर आमचं बाबी तर बाथरूम करणार होतं, तर बाथरूम केलं पा त्याने. तर ह्या साईडनं रोड आहे मित्रांनो, ह्या साईडनं. तर पुढं जातो ते आंबड पाथरी रोड आहे मित्रांनो पुढचं. तर हवाई बी भरपूर आहे मित्रांनो आज. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. तर आता पिंपळाहून आलोय मित्रांनो. तर चाललोय आता रस्त्याने. तर समजा सामान घेतलंय पहा आता. तर गाडीवर चाललोय मित्रांनो. तर ह्या साईडनं समजा हिरवागारच परिसर असतंय मित्रांनो. ऊस गीस भरपूर आहेत पहा ह्या साईडनं. तर ह्या साईडनं ते आपल्या रोडवाले हे पहा, ह्या साईडनं बी भरपूर ऊस आहेत. आभाळाचं वातावरण जरा शांत झालंय पहा आता.
तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आमचं बाबी क्रिकेट खेळू लागलंय पाहिजे आता. आणि ह्या साईडनं श्रीनिवास पाणी पाजू लागलंय पहा बैलाला, त्या साईडनं त्या घरापाशी. कोण आऊट झाले आता? तर आता बॉबीकडे बॉल आलाय पहा आता.
वाईट बॉल फेकते त्यो.
तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. पालू शेठ बी आलाय पहा. बोला पालू शेठ.
मित्रांनो, तर आमचे गावाचे पोरं हे क्रिकेट खेळायलेत. तर आमच्या यूट्यूबर चॅनल काकाचा आज बर्थडे, तर त्यांना तुम्ही सगळे सपोर्ट करा व सबस्क्राईब करा.
हातात पैसे घेऊन कुठे चाललोयस?
काय घेऊन
मी बिस्किट घ्यायला चाललो.
ह्या टायमाला आता संध्याकाळी गिफ्ट काय आणणार माझ्यासाठी?
आणतो ना काहीतरी.
हम्म? हम्म, संध्याकाळी येऊ बरं का?
काहीतरी आणतो. हा.
ठीक आहे. भरपूर हवा आणि पाऊस आलाय मित्रांनो आता. तर पाऊस किती येते ते माहीत नाही, पण वारा भरपूर आहे मित्रांनो. वारा भरपूर आलाय पा. तर ह्या साईडनं वाराचा आवाज बी येत असेल मित्रांनो तुम्हाला. थोडं थोडं पाणी चालू आहे काहीतरी. आमचं बॉबी व्हिडिओ काढू लागलाय पा मोबाईलमध्ये. तर इतके हवा मित्रांनो, ते आंब्याचं झाड मोडतं काय की आपलं नाही का. जबरदस्त वारा आलाय मित्रांनो.
पाऊस पण आला.
पाऊस पण बी आलाय आता नाही का. बाबी
वा, ते झाड बघा माग.
पाठीमागून दाखवा.
हा हा
हे पहा मित्रांनो, पाठीमागून आलंय पहा. इतकी हवा आहे पहा, जबरदस्त हवा आहे मित्रांनो. आहे का? झाड मोडलं की आपल्या घरावरच येणार आहे मित्रांनो ते. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर थोडं रानामध्ये आलतो मित्रांनो. तर ह्या साईडनं भरपूर आबाळ आले बाजू. तर आता तवाचं पाणी काहीतरी त्याच्यामध्ये वाराच होतो मित्रांनो. तर आता निघतोय गावाकडं, गाडी आणली होती.
तर आता बड्डे साजरा करायचे मित्रांनो. तर कपडे गिपडे घालून झालोय फ्रेश आता. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. ह्या साईडनं पहा चिलर पार्टी आली पहा आता. हे बघा तुम्ही आता, हे बघा बबड्या, त्याच्यानंतर चिंटू, इकडं खंडूचा पोरगा खंडू, बबड्या नसणारे बबडे आता डीजेमध्ये, इकडं युवराज सिंग. तर आता आवरणं चालू आहे मित्रांनो, झालंय रेडी समजा आता. तर काही गेस्ट येणार आहेत आपले अजून, तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आता केक कापायचे मित्रांनो. तर ह्या साईडनं आमची घरची, त्याच्यानंतर बाबड्या येणार आहेत पहा, चिंटू. तर आत्ता शिक लाईट आली बा, लाईट गेलती मध्ये. तर केक दाखवतो मित्रांनो.
लाईट बी गेली.
हे पहा केक ठेवलंय आता. अरे बाबड्या, बाबड्याला दमत निघत नाही बाबड्या, थोडा वेळ थांब ना, थोडा वेळ थांब बाबड्या. तर असे मित्रांनो केक.
मम्मा मम्मा
तर पुढचं ब्लॉग बघत राहा.
ये पर चोपडो.
हां
Happy birthday to you, happy birthday to you. दा तान खराब दा धनी हो.
तर मित्रांनो आता केक कापायची समाज झाले पहा आता. तर आज दिवसभराचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. आणि सकाळपासून आपण रानामध्ये गेलो, त्याच्यानंतर गावात लग्न बी होतं मित्रांनो. तर <clears throat> लग्न लग्नाच्या नंतर मी कुंभार पिंपळगाव गेलो, तिथून काही रविवार होतं मित्रांनो मित्रांनो तर मच्छी गिच्छी आणली खायला. तर व्हिडिओवर कोणी नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलवर, आणि फेसबुकवर बी फॉलो करा मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.